नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून बड्या नेत्याची झाली हकालपट्टी, कारणही आलं समोर. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने घवघवीत यश मिळवले आहे. त्यामुळे महायुतीचे कॉन्फिडन्स चांगलेच वाढले आहे. त्यामुळे आता विरोधी कारवाई करणाऱ्या नेते मंडळीवर कारवाई केली जात आहे. विशेषतः या निवडणुकीत महायुतीच्या अधिकृत उमेदवारीऐवजी अपक्ष उमेदवारीचा प्रचार करणाऱ्याची पक्षातून हकालपट्टी केली आहे. विधानसभा निवडणुकीत धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुखाने पक्षविरोधी काम केल्याच्या पक्षातून 6 वर्षासाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात महायुतीच्या वरिष्ठ स्तरावरील नेतृत्वाने विधान परिषद सदस्य आमशा पाडवी यांना उमेदवारीसाठी संधी दिली होती. त्यांच्या विरोधात माजी खासदार तथा अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी बंडखोरी केली होती. या बंडखोर उमेदवारीचा प्रचार करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली होती. त्यामुळे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी किरणसिंग वसावे यांची पक्षातून हकालपट्टी केली. या निवडणुकीच्या कालावधीत किरसिंग वसावे यांनी भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट महायुतीचे अधिकृत उमेदवार आमशा पाडवी यांचा प्रचार न करता अपक्ष उमेदवार हिना गावित यांचा प्रचार केला. त्यामुळे त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाईचा ठपका लागला आहे. यावरून शिंदेच्या शिवसेनेचे विधान परिषद आमदार आमशा पाडवी व शिंदे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष किरसिंग वसावे यांच्यात श्रेयवादाची लढाई रंगली होती. त्यावेळी आमदार पाडवी यांनी जिल्हाध्यक्ष वसावे यांच्यावर जाहीर टीकाही केली आहे. त्यानंतर आता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.